वाणेवाडीच्या सरपंच सौ.गीतांजली जगताप यांच्या हस्ते घरकुल पायापूजन कार्यक्रम संपन्न. बारामती तालुक्यातील वाणेवाडी विकासनगर येथील रहिवासी शिवाजी पवार यांचे प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेअंतर्गत वाणेवाडीचे सरपंच सौ.गीतांजली जगताप यांच्या हस्ते पायापूजन कार्यक्रम करण्यात आले. यावेळी युवा नेते व माजी सरपंच दिग्विजय जगताप, ग्रामसेवक व्ही टी चव्हाण व लिपिक राजेंद्र घोरपडे तसेच लाभार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी Maharastra News eleven, Someshwar Nagar.
जिल्हा परिषद पुणे, पंचायत समिती बारामती यांच्या माध्यमातून वाणेवाडी ग्रामपंचायत अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दुसरा या अंतर्गत सध्या वाणेवाडीमध्ये वीस घरकुलं मंजूर झाली आहेत. त्यामध्ये आज आम्ही शिवाजी शंकर पवार यांच्या घरकुलाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम घेत आहोत.